ओम जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. दीपज्योती परब्रह्म परब्रह्म दीपज्योती जनार्दन. दीपो हरती पापम संध्या दीपम नमस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. बघा, लवकरच नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्री उत्सव घटस्थापना यावर्षी बावीस सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून सुरुवात होत आहे. पण या वर्षीची नवरात्र काही विशेषच असणार आहे, कारण की बघा नवरात्री प्रत्येक वेळेस म्हणजे नऊ माळे असतात, यावेळेस दहा दिवस नवरात्री चालणार आहे. मग आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे, मग तो कशा पद्धतीने लावायचा, वात कशी घ्यायची, दिवा कोणता घ्यायचा, दिवा विजू नये म्हणून काय करायचं, याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या असे जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिवा लावतात, कारण की बघा देवी आईला प्रसन्न करण्यासाठी, इच्छित फळप्राप्ती मिळण्यासाठी, तसेच बघा आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदण्यासाठी दिवा लावला जातो. बघा दिवा तर मी तर ऐकलेलं आहे, ज्याप्रमाणे दिवा अगदी प्रत्येक दिवशी दिवा तेवत राहतो, त्यातील तेल जळत राहतं, त्याप्रमाणे आपल्या मागील जे काही विघ्न अडचणी साडेसाती या दूर होत राहतात. त्यामुळे बघा आपण अगदी काही ठिकाणी तर कायम म्हणजे दिवा हा देवघरामध्ये चालू असतोच, इतकं म्हणजे त्या दिव्यामध्ये तेल आणि त्याच पद्धतीने देवघरात दिवा देखील लावला जातो. मग आता बघा आपल्याला दिवा लावण्यासाठी हा नवरात्रीचा नऊ दिवसाचा अखंड दिवा लावण्यासाठी आपण दिवा कशा पद्धतीने घ्यायचा. बघा काही ठिकाणी कोणाकडे दगडी दिवा असेल, दगडी दिवा भेटतो बघा बाजारामध्ये सध्या आलेले देखील असतील. हा बघा तुम्हाला इथे कॅमेऱ्यात दिसत असेल, या प्रकारे दगडी दिवा सध्या बाजारामध्ये आलेले असतील. तुम्ही त्या प्रकारे नक्कीच घेऊ शकतात, किंवा नाही जरी आपल्याला तो अन्न झाला तर असा जरी दिवा असला आपला पितळेचा दररोजचा, तो जरी घेतला तरी देखील चालतो. बघा आता आपण या दिव्याला आपल्याला वात आपण घरीच तयार करणार आहोत. बघा मी या पद्धतीनं इथे हा जो कापूस आहे, आता वात तयार करताना कापूस अगदी व्यवस्थित निवडा. मी बघा हा आमच्या शेतामध्येच कापूस असतो, मग कापूस एकदा आल्यानंतर निसून ठेवलेला असतो, त्यामध्ये बी असते बघा, आपल्याला वर्षभरासाठी लागल म्हणून वाती करण्यासाठी कापूस ठेवतो. तर मग हा आहे, आई छान पद्धतीने कापूस निसून देते बघा, कधी कधी तर वाती पण बनवून देते, फुलवाती अशा वाती. तर मग हाच कापूस आईनं दिलेला आहे, निसून दिलेला आहे. तर याची वात मी तुम्हाला वळून दाखवते. आणि बघा आता ही जी दिव्याची वात आपल्याला घ्यायची आहे ती सव्वा हात घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपण ही जी वात आहे ती वळून घेऊयात आणि मी तुम्हाला नंतर दाखवते की हे बघा किती छान पद्धतीने वात तयार झालेली आहे. आणि आता ही दिव्याची वात घेताना दोन जरी वाती घेतल्या, समजा वातीला वात जोडून तरी देखील चालते. आता ही जी वात आहे आपल्याला अखंड दिवा लावण्याची, ती वात तुम्हाला सांगते बाजारात घटस्थापनेच्या दिवशी किंवा एक आता बघा एक दोन तीन दिवसानंतर या वाती देखील बाजारात विकण्यासाठी आलेल्याच आहेत. मग ती जरी आणली तरी देखील चालते किंवा मग आपण घरी बनवून जरी लावली का तरी देखील चालतील. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः घरीच वात बनवते. आणि बघा अजिबात तुम्ही पहिल्यांदा जरी दिवा लावत असाल अजिबात घाबरायचं नाही. बघा आपली ज्याप्रमाणे आई त्याप्रमाणे आईला देवी आईला प्रार्थना करतानाच म्हणायचं की देवी आई काही चुकलं उकलं माफ कर तुझ्या लेकराला, मी पहिल्यांदा जीवनामध्ये सुरुवात करायले आहे तर माझ्या हाती यश येऊ दे. आणि बघा दिवा अजिबात विजत नाही. मी एक पाच वर्ष झालं बघा दिवा लावते, माझा दिवा आजपर्यंत कधीच दिवा विजला नाही. हे बघा या प्रकारे आपल्याला ही जी सव्वा हात वात घ्यायची बघा, एवढी एवढी वात आपण म्हणतात अखंड दिवा लावताना ही जी सव्वा हात वात आहे याच पद्धतीने घ्यायची. आता ही वात मी माझा स्वतःचा तुम्हाला अनुभव सांगते, आपण अशी जरी केली ना तरी देखील वास होते. नंतर बघा नवरात्रीचे नऊ दिवस झाल्यानंतर परत आपल्याला प्रश्नच पडतो की आता समजा ही वात शिल्लक राहिली तर मग ह्या वातीचं काय करायचं परत. त्यापेक्षा माझं तर म्हणणं आहे आपण एवढी जरी वात घेतली ना, तुम्हाला सांगते अगदी विश्वासानं ताई तुम्ही नक्कीच करून बघा. ज्या कोणी व्हिडिओ बघत असतील त्या तुमची दिव्या हा जो लावणार आहात ना तुम्ही तो देखील विझणार नाही आणि वात आपल्याला अगदी एवढीच बास होते बघा. त्यामुळे आता आपण वात तर घरी तुम्ही घरी वात तयार करा किंवा मग बाहेर बाजारातून जरी तुम्ही आणली तरी देखील चालेल. हे बघा मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते. आपण वात इथं ठेवून देऊयात. आणि यानंतर आता हा जो माझ्याकडे बघा मी दिवा लावण्यासाठी हा दगडी दिवा घेतलेला आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा देखील एक दिवा घेतलाय. आपण असा देखील दिवा लावू शकतो. यामध्ये वात हे करून वात ह्या घालून देखील आपण यामध्ये हा दिवा लावू शकतो. पण असा दगडी दिवा जर आपण घेतला तर चांगलीच गोष्ट आहे, शक्य झालं घेणं झालं तुम्हाला तर. आता बघा इथे तांदूळ घेतलेले आहेत. दिव्याच्या खाली दिवा कधीही खाली ठेवू नये, असं नसावंच दिव्याला. आता आपल्याला हे तांदूळ घेताना पांढरे घ्यायचे नाही. आपण या तांदळांना तांदूळ म्हणजे बघा या अक्षदांना आपण रंगीत करून घेऊयात. बघा इथं मी तुम्हाला दाखवते, या प्रकारे आपल्याला अक्षदांना थोडंसं म्हणजे लाल पिवळं करून घेतलं तरी देखील चालतंय. म्हणजे कसं पांढऱ्या शिपीत अक्षता नको घ्यायला. ह्या बघा अशा पद्धतीने आपल्याला या ज्या अक्षदा आहेत दिव्याखाली ठेवताना अशा घ्यायच्या आहेत. किंवा मग तुम्हाला मी दुसरीही पद्धत दाखवणार आहे. आपण या प्रकारे बघा कोणतंही ताट घ्यायचंय आपल्याला दिव्याखाली ठेवण्यासाठी. आता या दिव्यामध्ये जर आपण कुंकवानं जरी अष्टदल कमल काढलं तरी देखील चालतं. हे बघा या प्रकारे आपण अष्टदल कमल काढून घेतलं तरी देखील चालतंय. आणि यावरती बघा हळदी कुंकू अक्षदा याप्रमाणे आपण वाहून यावरती जरी तुम्हाला सांगते आपण हा जो दिवा आहे हा दिवा ठेवला तरी देखील चालतो. किंवा मग आपण अक्षदा घेऊन या प्रकारे अक्षदा जरी घेतल्या, तुम्हाला सांगते अक्षदा घेतल्या आणि अक्षदांवरती जरी आपण दिवा ठेवला तरी देखील चालतोय. असं काही नाही, तुमच्या सोयीनुसार बघा की आपल्याला मग अक्षदांवरती ठेवायचं की किंवा मग कुंकवाचा अष्टदल कमल काढून आपल्याला त्यावरती ठेवायचं, तुम्ही त्यानुसार बघा दिवा ठेवू शकतात. आपण ना या वातीला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात. हे बघा वातीला देखील आपण हळदी कुंकू लावून घेऊयात आणि त्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकून घेऊयात. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावून घेऊयात. तेल टाकलं ना ह्या दिव्यामध्ये तर संध्याकाळीच तेल टाकावं लागतं. आणि कधीही बघा आता आपण हा नवरात्रीचा दिवा लावला ना तर संध्याकाळी झोपताना काळजी घ्यायची आपल्याला दिव्यामध्ये तेल टाकण्याची. म्हणजे कसं दिवा आपल्याला विझण्याचं खूप काळजी राहते. दिवा लावून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला हा जो आहे तो दिवा लावून घ्यायचा आहे. अजिबात घाबरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगल माझा स्वतःचा अनुभव, कोणतीही पूजा असू द्या, आपल्याला देवाचं कार्य करायचं असू द्या, नकारात्मक विचार अजिबात करायचा नाही. आपण पॉझिटिव्ह राहायचं. आपण काहीतरी चांगलंच काम करायलोत ना, मग कशाला विचार आणता मनामध्ये की आपला दिवा विजल, मग कसं करावं काय करावं, असा तुम्ही अजिबात विचार करू नका. या पद्धतीनं दिवा लावून द्यायचा. आणि अगदी तुम्हाला म्हणजे खरं वाटायचं नाही, मी याच पद्धतीने दिव्याची जी काजळी आहे ना ती काढते. तुम्हाला सांगते दिवा असा करते, पुढं घ्यायचा बघा दिवा, आणि ही जी पुढं आलेली काजळी दिसतेय ना तुम्हाला, तो थोडासा असा जरी करून दिला ना तुम्हाला सांगते, हे बघा खाली जाते ती काजळी आणि तो दिवा असा राहतो. परत दिवा असा करायचा आणि शक्यतो दिवा छान आणि तेल तुम्हाला सांगते कमी पडू द्यायचं नाही. तुम्ही डोक्यामध्ये वाईट विचारच आणू नका. आणि जेव्हा दिवा लावू तेव्हा तुम्हाला सांगते, हे आई जगदंबे मी दिवा लावायले आहे, काही चुकलं हुकलं माफ कर, मी दिवा लावला आहे, माझ्या हाती यश येऊ दे. आणि तुम्हाला मनात शंका वाटत असेल तर म्हणा की बाबा माझा दिवा विजू देऊ नको, मी जो काही समजा सेवा करण्याचा प्रयत्न करते त्यामध्ये समजा यश येऊ दे मला, असं म्हटलं तरी देखील चालेल. मी तर प्रार्थना अशीच करत असते, आई जगदंबा काही चुकलं हुकलं तुझ्या लेकराला नक्कीच माफ कर. मी तर चुकू देत नाही, पण आपली प्रार्थना तर आपण नक्कीच करू शकतो. बघा खाली अक्षदा ठेवलेला आहेत आणि या प्रकारे आपण हा जो नऊ दिवसाचा दिवा आहे तो नक्कीच लावून देऊ शकतो. कारण की बघा मग आता ह्यामध्ये आपण जे काही समजा दिवा लावणार आहोत तर तुम्ही मातीचा दिवा घेतला तरी देखील चालतोय, पितळी दिवा घेतला तरी देखील चालतोय. आता तुम्ही म्हणताल की दिवा देवघरासमोर लावू शकतात किंवा या बाजूने देवघर आहे या बाजूने दिवा लावला तरी देखील चालतो, किंवा समोर असा घट बसलेला आहे आणि इथं जरी दिवा लावला तरी देखील चालतोय. असा काहीच विचार करू नका की माझं देवघर तिकडं घट इकडं बसवलाय आणि मग मी दिवा कुठं ठेवू, या दिशेलाच लावायचा त्या दिशेलाच लावायचा, अजिबात नाही. आता बघा सध्या फ्लॅट सिस्टीम आहे, घरामध्ये खूप अपुरी जागा असते, मग तुमच्या सोयीनुसार तुम्ही घरामध्ये कुठेही दिवा लावून देऊ शकतात. म्हणजे बघा तुम्ही जरी घटस्थापना घरामध्ये करत नसताल तरी देखील चालतंय, तुम्ही दिवा लावून देऊ शकतात, कळस स्थापना करू शकतात. देवघरात कळस मांडलेला असेल तर असा चौरंग घ्या किंवा पाट घ्या आणि त्यावरती या प्रकारे तुम्ही दिवा लावून देऊ शकतात. कारण की बघा मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे तो लावू नका, कारण की ना त्यामध्ये ना एक दिवा लावताना थोडंसं म्हणजे त्या मोहरीच्या तेलाला थोडा उग्रवास राहतो आणि आपण मोहरीच्या तेलाचा जो दिवा आहे तो समजा जे काही आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला सेवा करायची असते त्यावेळेस आपण मोहरीचं तेल वापरतो. त्यामुळे बघा आपल्याला जे काही आहे तो दिवा लावण्यासाठी मोहरीचं तेल वापरायचं नाही. जर काही समजा तिळाचं तेल तुम्ही नक्कीच घेऊ शकतात किंवा मग आपल्याला तिळाचं तेल वगैरे या गोष्टी तर तुम्हाला सांगते सगळे ह्या एक हौसेच्या म्हणलं तरी देखील चालेल. माझं तर म्हणणं आहे जे तुम्ही देवपूजेसाठी जे घरामध्ये स्वयंपाकासाठी तेल वापरतात ते जरी दिव्यासाठी घेतलं तरी देखील चालते. अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तो लावून द्यायचा आहे. नऊ दिवस अजिबात काळजी करायची नाही, मनात वाईट विचार आणायचे नाही. आणि जरी तुम्हाला जर दिव्याची काजळी काढायची आहे, भीती वाटतेय, ह्या दिव्यामध्ये दुसरा लावून घ्या, मात्र हा दिवा लावताना ह्या दिव्याने दिवा लावून घ्यायचा. आता मी तुम्हाला लावून नाही दाखवला. आणि त्या दिव्याची आपण खुशाल काजळी काढू शकतो आणि नंतर ह्या दिव्याने हा दिवा आपण लावू शकतो. असं जरी केलं तरी देखील चालते. तुम्हाला सांगते अजिबात घाबरू नका, देवाला प्रार्थना करून सुरू सुरुवात करा. जरी तुम्ही इथून मागं हा दिवा लावला नसला तर आता जरी तुम्ही लावून दिला तरी देखील चालेल. आणि असा विचार करू नका की आता माझी मासिक पाळीची तारीख आहे मग मी दिवा लावू का नको लावू. जर तुमचे घरातील समजा तुमचे लहान मुलं असतील, समजा त्यांना तेल टाकता येत असेल, थोडी दिव्याची वात समोर करता येत असेल किंवा तुमच्या पतीनं जरी ऐकलं तरी चांगली गोष्ट आहे, तुम्ही दिवा लावून देऊ शकतात. फक्त आपल्याला जेव्हा मासिक पाळी येईल त्यावेळेस शिवता शिवत होऊ देऊ नका, थोडं आपण दिव्याच्या लांबच राहा. आणि जर समजा तुम्हाला इथून मागं तुम्ही दिवा लावतायत, मागच्या वर्षी लावलाय, आता यावेळेस आपल्याला दिवा लावायच्या दिवशी समजा घटस्थापनेच्या दिवशी अडचण आली आहे तर तुम्ही नक्कीच तुमच्या पतीला दिवा लावण्यासाठी सांगू शकतात आणि आपली जी सेवा आहे ती करायची आहे. कुलदेवीची सेवा ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये तुम्हाला सांगते कशाचीच कमतरता ही भासत नाही. त्यामुळे बघा आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचाच आहे. आता यावर्षी नवरात्र दहा दिवस आहे, मग तुम्हाला वाटेल की एवढीशी वात पुरल का? हो पुरती आहे, मी तुम्हाला खात्रीशीर सांगते. किंवा मग तुम्ही जर पहिल्यांदा दिवा लावणार असाल, भीती वाटत असेल तर बाजारातून नवरात्रीची वात द्या म्हणायचं, दहा रुपयाला भेटून जाते बघा. अशा प्रकारे अखंड दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.